माय फर्स्टच्या सेगमेंटमध्ये माझ्यासोबत आहे आज पर्ण. सो पर्ण, कशी आहेस?
मी छान आहे, मस्त आहे.
ओके, सो सेगमेंटसाठी रेडी आहेस?
येस.
तुझा पहिला फसलेला पदार्थ?
अ, पोळ्या. मला पो <laughs> नाही नाही, पुरणपोळ्यांपर्यंत मी अजून पोचलेलीच नाही आहे.
पुरणपोळ्या और नॉर्मल पोळ्या?
पण साध्या पोळ्या ज्या आहेत त्या म्हणजे त्याची कणिक करेक्ट जमणं आणि त्या गोल होणं आणि त्या गोल झाल्या तर त्या भाजताना नीट मऊ होणं, ही सगळी प्रोसेस मला खूप अवघड वाटते. आणि पहिल्यांदा जेव्हा मी पोळ्या बनवायला सुरुवात केली तेव्हा खूप राग यायचा स्वतःचा की आपल्याला हे का जमत नाही आहे. तर त्याच्यामुळे पहिला फसलेला पदार्थ तो आहे. पण मला तो तो जो राग आला त्याच्यातनं मी आता स्वतःला प्रॅक्टिस करून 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 पोळ्या आपल्याला कशा येत नाहीत असं मी स्वतःला अनेक वेळेला कोसलं आणि आता मी बऱ्या पोळ्या करू शकते.
पहिला प्रयत्न कधी केला होता?
जेव्हा मी आणि आलोक एकत्र राहायला लागलो तेव्हा अर्थात आमची सगळ्यात पहिली जी काही भांडणं होती घरातली ती पोळ्यांवरनं, कारण की आम्हाला दोघांनाही नीट पोळ्या जमायच्या नाहीत आणि ती चिडचिड व्हायची एकमेकांवर की तुलाही येत नाहीत, मलाही येत नाहीत, ह्याच्यात एवढं काय अवघड आहे, हे का क्रॅक का नाही करता येते आपल्याला, अशी एकमेकांवर चिडचिड व्हायची. त्यामुळे सगळ्यात आमचं पहिलं भांडण हे मला आठवतंय पोळ्यांवरनंच आहे.
ओके, पहिला असा लुक ज्यानं तुझी फजिती झाली होती?
फजिती झाली होती. अं, <laughs> मला ॲक्च्युली मी जेव्हा फोटोकॉपी नावाची फिल्म केली त्याच्यात मी डबल रोल करायचे आणि त्या त्याचं जे शूटिंग होतं तर त्याच्यात मी विदिन पाच मिनटं पटकन एकदा मधू नावाचा एक कॅरेक्टर होता आणि एक दुसरी माला, तर मी ते चेंज करून पाच मिनटात यायचे. तर लोकं ॲक्च्युली माझ्याशी दोन वेगवेगळ्या व्यक्ती म्हणून बोलायचे, कारण काय तो गेटअप आणि ते सगळंच जे काही वावर होता तो एकदम का ते म्हणजे अच्छा ती तुमची बहीण कुठे गेली, आत्ता ती इथे होती. तर माझ्या मला असं वाटलं की ती माझ्यासाठी सगळ्यात छान कॉम्प्लिमेंट पण होती. ही फजिती आहे का नाही मला म्हणजे किंवा त्यातला फसलेला पण आहे का नाही मला माहीत नाही आहे, पण इनफॅक्ट ॲक्टरसाठी मला असं वाटतं की ही छान कॉम्प्लिमेंटच होती की लोकांना ॲक्च्युली वाटायचं की ते दोन वेगवेगळ्या व्यक्ती आहेत.
रेड कार्पेटवर कधी असं झालंय का, लुक फसलाय, सँडल्स तुटले, असं काही झालंय कधी?
मला हील्स घालायचं प्रचंड टेन्शन येतं आणि मला अजिबात कम्फर्टेबल मी नसते. ओव्हरऑल रेड कार्पेटवरच मी ओव्हरऑलच खूप ऑकवर्ड असते. तर म्हणजे मला असं ते त्याच्यावर गेल्यावर असं वाटतं की हे लवकर संपलं पाहिजे, मला ते नीट कॅरी नाही करतायत खरं सांगायचं तर, ते ॲक्टरला करता आलं पाहिजे. पण जर मी साडी नेसली असेल किंवा इंडियन कपडे असतील तर मी जास्ती कम्फर्टेबल असते. पण मधल्या काळात मी काही वेगळ्या प्रकारचे वेस्टर्न कपडेसुद्धा घालून बघितले तर त्याच्यात मला प्रचंड ऑकवर्ड व्हायचं. म्हणजे एस्पेशली जेव्हा सूट असतात, टाईट कपडे असतात, तर त्याच्यात ते म्हणजे मला खूप आदर वाटतो जे ते खूप परफेक्टली कॅरी करू शकतात त्यांच्याबद्दल. पण मला हील्स म्हणजे चालता चालता आपण एकदम आपला पाय दुमडतो तसं होऊन खूप लाज वाटलेली आहे मला. <chuckles>
ओके. पहिली अशी डिश जी टेस्ट केली आणि अजिबात आवडली नव्हती?
मी बनवलेली का ओव्हरऑल?
ओव्हरऑल कोणतीही.
मला फॉर सम रिझन सुशी आवडत नाही. म्हणजे खूप लोकं त्याचं असं खूप कौतुक करतात किंवा सगळ्यात आवडती बाहेर गेल्यावर खायची अ, खायचा पदार्थ सुशी असतो. पण फॉर सम रिझन मला त्याचं काही अ, आवड निर्माण अजून झालेली नाही आहे.
Same here.
हो का?
अ, पहिला सेलिब्रिटी क्रश?
अ, करिश्मा कपूर. आणि अ, म्हणजे आता क्रश आहे का नाही म्हणजे पण मला ती अशी म्हणजे सगळ्यांच्या अ, म असं कपाटांवर आपण लहानपणी लावलेले आपले रोल मॉडेल्स असतात. तर माझ्या कपाटावर करिश्मा कपूरचे एवढे फोटोज होते. इतकंच नाही तर माझा पहिला ईमेल I डीसुद्धा Parna Karishma at Rediffmail dot com असे जे काही आपले एम्बॅरेसिंग ईमेल I DS असतात, तर तिच्या नावाचा ईमेल I D होता माझा. त्यामुळे क्रश म्हणजे मला असं तेव्हा वाटायचं की काय भारी ॲक्ट्रेस आहे आणि मला तिच्याबद्दल खूप प्रेम वाटायचं तेव्हा.
वॉव! मेलमध्ये कोणी नव्हतं?
अ, मेलमध्ये मला अं, अ, म्हणजे थोडी मी मोठी झाले होते, नववी दहावीत होते मला असं वाटतंय आणि रंग दे बसंतीमधला सिद्धार्थ नावाचा जो ॲक्टर आहे, साऊथ इंडियन फिल्म इंडस्ट्रीत काम करतो, तो मला खूप आवडायचा आणि अजूनही तो खूप आवडतो. म्हणजे तो माझा पहिला क्रश, सेलिब्रिटी क्रश होता आणि अजूनही तो खूप छान आहे. तो आता खूप छान सिनेमे पण बनवतो, त्यामुळे मला आवडतो तो.
ओके. अ, पहिली अशी ॲडवेज ॲडव्हेंचरस ट्रिप जी फसली होती?
पहिली एडव्हेंचरस ट्रिप जी फसली होती, अ, अ, <chuckles> आम मी आणि माझे आई-वडील अ, एकदा ह्याला गेलो होतो, माथेरानला गेलो होतो मला वाटतं. माथेरानच ना जे डोंगर, हां, माथेरानलाच.
हं.
आणि आम्ही <chuckles> आम्ही अ, ती जी एक स्पेशल ट्रेन अ, असते त्याच्यामध्ये Mini train असते त्याच्यामध्ये बसलो आणि तिथे जाताना अ, एका स्टेशनला आम्ही उतरलो, कारण काय तिथे कर्जतचा वडापाव मिळतो, जो अर्थातच खूप फेमस आहे.
Mini train. हं.
तर आई-बाबांनी तिथे मला घेऊन उतरले, आम्ही वडापाव खातोय आणि मज्जा करतोय आणि एक ट्रेन चालली आहे आणि आम्ही आपल्या लोकांना ह हसतोय की अरे किती घाई करतायत, किती फास्ट चाललेत आणि एवढं काय घाई करायची आहे, मजा का नाही घेत आहेत लोकं, वडापावचा आनंद का नाही घेत आहेत वगैरे आम्ही आमच्या आमच्यात बोलत होतो. आणि ती ट्रेन नंतर निघून गेली आणि ते नंतर आम्हाला लक्षात आलं की अरे ही तर आपलीच ट्रेन होती. त्यामुळे कर्जतच्या वडापावांच्या अ, नादी लागून आमची ती ट्रेन मिस झाली. मग आम्हाला बस करून जावं लागलं. मग तिकडे गेल्यावर अ, माझ्या बाबांचं जॅकेट वेगळीकडे राहिलं आणि मग ते अ, घ्यायला आम्ही परत उलटे आलो वगैरे. आणि मग ती काय दोन अडीच दिवसांची ट्रिप होती, तर ह्या सगळ्यात इतका वेळ गेला की आम्ही ॲक्च्युली तिथे फारच कमी वेळ होतो. पण म्हणजे ही कॉम्प्लिमेंटसुद्धा आहे अ, कर्जतच्या <chuckles> वडापाव.
वडापावला.
<chuckles>
पहिली फ्लाइट कधी घेतली होती?
अ, मी जर्मनीला गेले होते पहिली, म्हणजे मला डोमेस्टिक फ्लाईटच्या आधी पण मी इंटरनॅशनल फ्लाईटमध्ये बसले. मी अ, अनेक वर्षांपूर्वी विहीर नावाची फिल्म केली होती आणि अ, जी उमेश कुलकर्णींनी दिग्दर्शित केली होती आणि त्यांचा असा हट्ट होता की आम्ही चार जे कलाकार होतो त्या चित्रपटात काम करणारे, तो एक खूप मोठा फेस्टिवल आहे अ, बर्लिन फिल्म फेस्टिवल, तिकडे सिलेक्ट झाली होती फिल्म, तर आपण सगळ्यांनी तिथे जायला पाहिजे म्हणून आम्हाला चौघांना घेऊन तो त्याच्याबरोबर गेला होता. आणि खूप स्पेशल आणि अर्थातच भारतासाठी, मराठी चित्रपटसृष्टीसाठी तो खूप अ, असा अभिमानाचा क्षण होता. सो त्या ते तिथे जेव्हा मी गेले होते तो माझा अ, फ्लाईटचा पहिला अनुभव होता.
ओके. पहिली शिवी आठवतेय का?
हो, अर्थातच. पण ती मी नाही घेऊ शकत कॅमेरासमोर.
ओके. अ, पहिला शाळेतला क्रश?
शाळेतला क्रश? अ, अ, काय म्हणजे अ, आपल्याला शाळेत चिडवतच असतात अ, कुणा ना कुणाबरोबर तरी. तर माझा पार्टनर होता, अ, म्हणजे आपल्या असं मुला-मुलींना शेजारी-शेजारी बसवायचे. तर त्याच्या अ, त्या त्याच्यावरनं मला खूप चिडवायचे. साधारण तिसरीपासनं ते एक आठवी नववीपर्यंत खूप चिडवायचे आणि असं आमच्यात खरं तर काहीच नव्हतं, म्हणजे अशी खूप मैत्री नव्हती, पण त्याला माझ्यावरनं आणि मला त्याच्यावरनं शाळेत खूप चिडवायचे. आणि एकदाच मला आठवतं की त्यांनी मला अ, तेव्हा ते हंड्रेड अँड वन डाल्मेशन्स नावाची ॲनिमेशन फिल्म आली होती, त्याचं चित्र त्यांनी काढलं होतं, ते त्यांनी मला दिलं होतं, एवढंच मला आठवतं.
शाळेत असेच क्रश असतात. <chuckles> सो
हम्म. आणि तो त्या त्याला मी आता अनेक वर्षात भेटले पण नाही आहे. तो I think U S का कॅनडाला असतो. तो मला क्रश होता का नाही हेही मला माहीत नाही. आम्हाला खूप चिडवायचे शाळेत.
ओके. शेवटचा प्रश्न. पहिला असा फॅनचा आलेला विचित्र अनुभव?
विचित्र अनुभव? मला असं वाटतं की अ, मला असे कमी अनुभव आलेत असे जे विचित्र आहेत. इनफॅक्ट फॅन्स असे असतात जे स्वीटच असतात आणि प्रयोगांना परत परत येणारे लोकं जे असतात ते मला खूप आवडतात. कारण काय मी त्यांना एकदा पाहिलं तर असं वाटतं की अ, परत एकदा नाटक बघावं, अजून अजून एकदा बघावं आणि असे फॅन्स मला आवडतात जे नाटक बघायला परत परत.
पण असं पण असं कधीतरी होतं ना, की आपल्याला फॅन्स आवडतच असतात. पण असा काहीतरी एखादा प्रसंग होतो आणि किंवा अति मेसेजेस, कॉल्स असं काहीतरी होतं.
एकदाच मला अ, एक अ, फॅन होता जे जो विचित्र मेसेजेस करायचा किंवा एकदा त्यांनी ना माझ्या अ, म्हणजे माझ्या कुणाच्या तरी वेगळ्या अ, च्या शरीरावर माझे फोटोज मॉर्फ केले होते आणि त्याची मला जरा भीती वाटली होती. म्हणजे अर्थातच मी ते तो ब ब्लॉक केला इंस्टाग्रामवरनं, पण ते जरा स्केरी होतं. कारण काय आपल्या परमिशनशिवाय आपल्याला माहीत नसताना आणि आता ए आय आणि बाकी या फोटोशॉपनी तर ह्या सगळ्या गोष्टी खूपच स सहज झालेल्या आहेत. तर ते जेव्हा त्यांनी मला पाठवलं आणि मलाच पाठवलं, म्हणजे ही तर मला क- मी ते रिपोर्ट करीन किंवा ब्लॉक करीन असं त्याला का वाटलं नाही काय माहीत, पण असं ते जरा एक ऑकवर्ड सीन होता. ते मला असं वाटतं की एकतर सोशल मीडिया कुणाच्याही हातात, फोन आता आपल्याकडे असतो, त्यामुळे आपण कुणाच्याही फोटोजवर, कुणाच्याही व्हिडिओजवर काहीही करू शकतो, असा एक हक्क मला असं वाटतं आपोआपच लोकांकडे आला आहे, तर त्याचा गैरफायदा अनेक लोकं घेतात. तो एक एकमेव मला असं वाटतं विचित्र अनुभव मला आला होता.
सो पर्ण, खूप छान उत्तरं दिलीस तू तुझ्या पहिल्या अनुभवांची. So thank you so much.